उमेदवार अतुल बेनके यांचे बंधू माझ्यासोबत आहेत. अमित दादा, आपला आवाजमध्ये आप मनापासून स्वागत. खरं तर आज या ठिकाणी अजितदादा पवार यांची सभा झाली, सभेला दादा उपस्थित होते, त्यांनी काय आवाहन केले, काय सांगा?
तुम्ही आज सगळेजण बघत असाल की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी खास जुन्नरमध्ये ओतूर या ठिकाणी अतुलदादा बेनके महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांची सभा या ठिकाणी घेतली. दादा आल्यानंतर उपस्थित पब्लिक, उपस्थित सगळे कार्यकर्ते, उपस्थित सगळ्या लाडक्या बहिणी यांचा जल्लोष तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. आणि त्यांनी सांगितले की ही सभा म्हणजे आपला अतुल बेनके हा निवडून आलेला आहे. अतुलदादांनी सांगितलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी स्वतःच्या वाणीतनं सांगितलं की अतुल तालुक्यासाठी किती भांडत होता आणि आमचे आमदार साहेब तालुक्याच्या हितासाठी म मंत्रालय असेल, मुंबई असेल, पुणे असेल या ठिकाणी जाऊन दादांचा पिच्छा पुरून तालुक्यासाठी तीन हजार तीनशे कोटींची विकास कामं त्यांनी आणलेली आहेत. असाच एक सुशिक्षित सुसंस्कृत आमदार आपल्याला या तालुक्याला पाहिजे, जेणेकरून तालुक्याचा विकास होण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये मदत होणार आहे. त्यामुळे मी सगळ्या तालुक्याच्या जनतेला आवाहन करतो की तुम्ही येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील चिन्हाचे बटन दाबून आपण अतुलदादाला जास्तीत जास्त मताधिक्याने विजय करावा एवढंच आवाहन या ठिकाणी करतो.
खरं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हणजे स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके साहेब असतील त्यांच्या निवडणुकीच्या काळात आणि आता अतुल बेनके ज्यावेळेस एकोणीसला आमदार झाले त्याही काळामध्ये पवार साहेबांची साथ होती, सोबत होती, आशीर्वाद होते. आता एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्यात, याचा काही परिणाम होऊ शकतो का, काय वाटतं?
त्याचा परिणाम आम्हाला काही वाटला नाही, पण थोडेफार जे भावनिक लोक आहेत ते त्यांनी त्यांच्या मागे गेलेले आहेत. पण त्यांनी दिलेला सक्षम उमेदवार नसल्या कारणाने तालुक्यातली जनता ह्या सक्षम उमेदवारामागे शंभर टक्के खंबीरपणे उभी आहे.
खरं तर इतरही चार उमेदवार आहेत तालुक्यामध्ये, तर त्याचा या काही निवडणुकीवर परिणाम होईल का, काय वाटतं?
काय लोकशाहीच्या मार्गावरती कुणीही उभं राहू शकतं. इतर चार नाही तर पूर्ण अकरा उमेदवार उभे आहेत. त्याच्यातले प्रामुख्याने पक्षाचे उमेदवार म्हणून तीन जण आहेत आणि बाकीचे इतर अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत. लोकशाहीने त्यांना अधिकार दिला त्यामुळे ते उभे राहू शकतात. पण आजच्या सभेमधनं तुम्हाला दिसून आलं असेल की जनता ही कोणाच्या मागे आहे.
आज या प्रचार सभेमुळे किंवा आज जी काही विजय निर्धार सभा झाली याच्यामुळे काय विश्वास वाटतोय, काय सांगा?
शंभर टक्के जनतेचा पाठबळ, जनतेच्या पाठिंब्यामुळे पुन्हा एकदा अतुल बेनके विधानसभेमध्ये जुन्नरचं प्रतिनिधित्व करणार आहे. अजितदादांना कार्यकर्त्यांनी विनंती केली की यावेळेस आम्हाला काहीतरी मोठी जबाबदारी मिळावी, ते अजितदादांनी सांगितले निश्चितप्रमाणे मताधिक्याच्या ताकदीवरती आपल्याला काहीतरी मोठी जबाबदारी अजितदादा देणार आहेत. जय हो, जय हो, जय हो.